नमस्कार, मी किरणबाप्पू अजाबराव देशमुख. ठरल्याप्रमाणे आज सायंकाळ झाली, आपल्यासमोर चर्चेला उशीर विलंब झाला, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आज सकाळी अविनाश दळवी आवाजचे संपादक यांच्या मुलाचं 29व्या वर्षी दीर्घ आजाराने दुःखद निधन झालं. त्यामुळे आज काही प्रसंग आला नाही की प्रभागामध्ये नागरिकांशी चर्चा करण्यासाठी आज जाऊ शकलो नाही. पण तरी त्या ठिकाणी 3 ते 4 तास अविनाश दळवी यांच्या या अंत्ययात्रेमध्ये असताना त्या ठिकाणीसुद्धा याच विषयासंबंधी बरेच राजकीय पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, नेते आणि शहरातील प्रतिष्ठित नागरिक हजर होते. त्या ठिकाणी झालेल्या चर्चांनी काहींनी मला प्रश्न विचारला की आपण एकमेकांविरुद्ध जे लढतात, जे प्रत्यक्षदर्शी नावे समोर येतात, ते आपण जवळचे मित्रच आणि एकमेकांच्या विरोधात का लढतायत? तर मी त्यांना सांगितलं की बा प्रभाग 6मधलाच मी रहिवासी आहे आणि आतापर्यंत प्रभाग 7 आणि 8मधून मी निवडणूक लढवत होतो, परंतु दोन्ही आरक्षणामध्ये वाढ गेल्यामुळे मला माझ्या मूळ प्रभागामध्ये रहिवासी असलेल्या प्रभागामध्ये यावं लागलं आणि 5 निवडणुकापैकी मी 4मध्ये पराभूत झालो आहे आणि एकातच विजयी झालो. पण मी एकाही निवडणुकीत स्वतःचं मतदान स्वतःला केलं नाही. ही माझी पहिली निवडणूक आहे, मी स्वतःचं मतदान स्वतःला करेल.